shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत maghpornima. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर या तिथीला अत्यंत पवित्र मानले जाते. या दिवशी गंगे स्नान, दान, पितरांचे श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धनधान्य, समृद्धी आणि आशीर्वाद प्रदान करत असतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने शुभ फळ मिळतं. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी जातात, कारण या दिवशी भगवान विष्णू हे गंगेच्या पाण्यामध्ये निवास करतात, ज्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. गंगे स्नान करणं शक्य नसेल तर घरातील अंघोळीच्या पाण्यात गंगेचे पाणी टाकावे आणि या पाण्याने स्नान करावे. जर असे स्नान केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे आणि प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कोणत्या ठिकाणी लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येतो. पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. यासोबतच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच या दिवशी हा दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा घरातून कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जात असेल, जसे की आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये आले आणि पुढे काही दोन ते तीन दिवसामध्ये अशा काहीतरी अडचणी येतात की पुन्हा आलेली लक्ष्मी त्या पायाने घरातून निघून जाते आणि यामुळे आपल्याला वारंवार आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तसेच कुटुंबाची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल सतत वाईट विचार असतात आणि या लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी देखील येतात. या लोकांमुळे आपल्याला नजरबाधेचा देखील त्रास होत असतो. जर तुमचा शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्यांना आपल्याला पिवळ्या रंगाची, लाल रंगाची फुले अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्ही जर सकाळी लावणार असेल तर मग तुम्हाला सकाळी साडेनऊच्या अगोदरच हा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा दिवा लावणं शक्य झालं नाही तर मग संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. यामुळे एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना कुठेही तुटलेली, फुटलेली, खराब झालेली अशी घेऊ नका. यानंतर तुम्हाला या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. आता ही वात लावताना तुम्हाला त्या वातीला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि अशी लाल वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते, ज्याला आपण हरभरा डाळ म्हणतो, तर ती हरभऱ्याची डाळ तुम्हाला ठेवायची आहे.
जर चणा डाळ नसेल तर मग थोडेसे गहू जे असतात ना ते तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर ना देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर हा दिवा तुमच्या देवघरामधून उचलून तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. त्या दिव्याची जी वात असणार आहे तर त्या वातीचं तोंड हे तुम्हाला उत्तर दिशेला करायचं आहे. उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती येऊन आपल्याला धनसंपत्ती प्रदान करत असते आणि या उत्तर दिशेला साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती देखील याच दिशेने येत असते आणि म्हणून vastushastra मध्ये पौर्णिमेच्या दिवशी या दिशेला दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आता हा दिवा जर तुम्ही सकाळी लावणार असेल तर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. तूप जर संपलं तर तुम्ही पुन्हा तूप घालू शकता आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावला तर मग संध्याकाळी हा दिवा लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तसेच जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये सर्व काही चांगलं चालू असतं, परंतु अचानक घरामध्ये अडचणी अडथळे यायला सुरुवात होतात. तर आपले पितृ नाराज असेल तर घरामध्ये पैसा कधीच टिकत नाही, घरावरती कर्ज होत जातं, मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती खुंटत चालते, तसेच घरामध्ये सतत अडथळे येत असतात. आणि म्हणून तुम्हाला या दिवशी पितरांसाठी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेमध्ये हळद घालायची आहे, मीठ घालायचं नाही आणि यानंतर त्या कणकेपासून एक चौमुखी दिवा तयार करायचा. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल तुमच्या घरामध्ये आहे ते तेल घालायचं, त्यामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची, चार दिशेला चार वाती लावायच्या, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हा कणकेचा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिण दिशेकडे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे, ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे, दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत.
एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसून तुम्हाला पितृस्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे किंवा पितृकवच जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत किंवा तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं तर तुम्हाला पितृस्तोत्र आणि पितृकवच जे आहे तर ते भेटून जाईल. याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होते. आता हा दिवा लावून ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांचं नाव माहीत असेल तर नाव घ्यायचं आहे, नाव नसेल माहीत तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला त्यांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे आशीर्वाद हे आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही तुमची आठवण काढत असतो. तर असं तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आणि हा दिवा तिथे ठेवून द्यायचा. आता हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही लावू शकता, परंतु सहा ते साडेनऊ वाजेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दोन ठिकाणी हे जे दोन दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.